हा, हॅलो हॅलो. लाईव्ह चालू आहे, फोन ठेवा. लाईव्ह आहे. चालू आहे का? नमस्कार मित्रांनो, आपण बघत असाल आज आम्ही नवी मुंबईमध्ये आहोत. हे मुंबई पुण्याचा हायवे आहे. नेरूळ या ठिकाणी आम्ही आहोत आणि जुईनगर स्टेशन आहे बाजूलाच. हा जो दृश्य तुम्ही बघत असाल, या दृश्यामध्ये एक कुटुंब आहे. हे कुटुंब पुण्यापासून मंत्रालयाकडे निघाले आहेत. अगदी पायी चालत या ठिकाणी जाताना आपल्याला दिसतोय आणि त्यांच्या गळ्यामध्ये जे आहे बोर्ड लावले आहेत, मुख्यमंत्री साहेब, बाबासाहेबांनी दलितांसाठी चवदार तळे खुले केले आणि प्रशासनाने 6 महिने दलित कुटुंबाला पाण्यापासून वंचित केले. हा लहान लेकरा बालक आहे, याच्या गळ्यामध्ये हा एक बोर्ड आहे आणि दुसरीकडे एक मुलगी पण आहे, लहान मुली आहे. मुख्यमंत्री साहेबांना बोलते की 98 वर्षानंतर पुन्हा एकदा दलित कुटुंबांचा पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. आणि त्याचबरोबर आणखीन एक मुलगी आहे इकडे, मुख्यमंत्री साहेब, मला घरात घुसून मारहाण केली आहे, कारवाई नावाखाली जाळीच्या गाडीत नेलेले आहेत. नक्की कोणाला नेलेले आहेत ते सुद्धा आपल्याला त्यांच्याशी लागणार आहे. आणि मुख्यमंत्री साहेब तक्रार घेतो म्हणून पोलीस स्टेशन पुसून घेतले व रात्री 12 वाजेपर्यंत थांबवलंय, असं त्यांच्या गळ्यामध्ये बोर्ड आहे. आणि प्रचंड संताप आणि वेदना देणारी हे प्रश्न घेऊन आज मुख्यमंत्र्यांकडे आपल्याला.
मित्रांनो, तुम्हाला मी दाखवू इच्छितो, मुख्यमंत्री साहेब, श्रीमंतांच्या आल्या गाड्या, गरिबांची झोपडी अशा पद्धतीनं त्यांनी त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे. नक्की विषय आहे काय नाहीये, फक्त घटनास्थळी येताना आम्हाला एवढंच कळालंय की पुण्यापासून मुंबईच्या मंत्रालय मंत्र्यांना त्यांची मागणी मागण्यासाठी, त्यांच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, ते न्याय मागण्यासाठी निघालेले आहेत. नक्की काय आहे काय नाही विषय, त्यांच्याशी आपण बोलूयात. ताई, तुम्ही एवढ्या भर उन्हामध्ये कुठून निघालात आणि कुठे निघालात, कशासाठी निघालात, तुमचं नाव सांगा.
माझं नाव रेश्मा चव्हाण. मी पिंपरी चिंचवड थेरगाव मधनं निघाले. आम्ही 7 तारखेला या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. आज पाचवा सहावा दिवस असेल बहुतेक. तर आम्ही पायी चालत मंत्री साहेबांकडे साकडं घालायला चाललो की आमच्यावर अन्याय असा का? आम्ही काय केलं कुणाचं? आम्ही कुणाचं लुटलं नाही, कुणाचं लुबाडलं नाही, काय नाही. आम्ही कष्ट करतो, खातो, सकाळी करतो तेव्हा संध्याकाळी आमची चूल पेटते. आमच्यावर अन्याय का? आणि आम्ही ज्यांच्याकडे अन्याय वाचवणारे जे पोलीस प्रशासन आहे, आम्ही त्यांच्याकडे मदत मागायला जातो, तर त्यांनी मदत आमच्या सहयोग भेदभाव का केला? आमच्याकडून फरशा पुसून घेतल्या, आमच्या या बारक्या बारक्या लेकरांना मारलं, पुरावे नष्ट करण्यासाठी तुम्हीच काटून घेतला. परत महानगरपालिकेची
विषय काय आहे, तुम्हाला कशासाठी मारला आणि कोणावरती गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन मध्ये गेले होते?
आम्ही गुन्हा दाखल करायसाठी
काय विषय झाला होता?
काहीच विषय आमचा झालेला नव्हता. आमचं पोरग हे दारू थांबलेलं होतं, तर त्याच्या डोक्यात मारून ते काका काय म्हणले, सकाळ
कोण होते?
तापकीर, तापकीर त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी असं बोलल्यानंतर ह्या दोघांना बसून बांबूने मारलं. पास एवढं होतं. तर त्याच्यानंतर यांनी ही कंप्लेंट रद्द व्हावी.
काय शिवीगाळ केले?
त्याला म्हणले, मग काय सकाळ सकाळ तोंड दाखवतो रे, घराने बसता येत नाही का? मला काय करायचं ते, मला काय करायचं ते, ह्यांच्याच मनाचं सगळं तोतण रचलेलं आहे. त्यांच्या मनाचं सगळं सुनावणी डायरेक्ट केला, या तुमची सुनावणी आहे. हा नोटीस सुनावणी म्हणजे काय? आम्ही का कुणाला मारलंय?
साठी तुम्ही निघालेला आहात. तुम्ही ज्या ठिकाणी कार्य एखाद्या व्यक्ती तुम्हाला मदत करण्यासाठी आले नाही का किंवा पोचलेले नाही का?
आमचा निरोप त्या लोकांनी एका प्रतिष्ठित न्यूज चॅनल त्यांनी आणि त्यांनी आमच्याकडून लेटरही, पण ज्या वेळेस निघालो नाही, निघालोय मी.
आहे की मध्ये म्हणून ते पुसून घेतलंय.
माझ्याकडनं पुसून घेतली माझ्याकडनं पोलीस चौकी.
कोणी होते ते?
गायकवाड सर, रावते सर होते, रावते सर.
किती वाजता?
रात्री 11:30-12 वाजता.
तरी पण तक्रार घेतली
नाही घेतली.
कुठली पोलीस चौकी?
काळेवाडी पोलीस चौकी.
काळेवाडी पोलीस. मग आज तुम्ही इकडे मुंबईसाठी निघालेला आहात मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी, तुम्ही स्वतःहून निघालात की कोणी तुम्हाला पाठवलेलं आहे?
आता आम्ही सगळ्या देवाच्या पाया पडलोय, कुठला देव आम्हाला पावला नाही. मग आमचा फक्त संविधानावर विश्वास आहे. आम्ही संविधानाच्या आणि आमच्या सत्तेच्या जोरावर आम्ही तिथं चाललो. आम्हाला कुणी सांगितलं नाही, कुणी काय नाही, कुणी पाठवलं नाही. हे आमचा आमच्या मी माझ्या फॅमिलीचं रक्षण नाही करू शकत तर मी कुणाचं रक्षण नाही करू शकत. आणि मी जर महिला आहे काय, मी जर एका पुरुषाला जन्म देऊ शकते तर असले 10 पुरुष आले तरी पण मी त्यांना भिणार नाही. आम्हाला खूप आडवे लोक आले, मोठे मोठे लोक आडवे आले, जाऊ नका, तुम्हाला असं तुम्हाला तसं, आम्हाला काय घेणं देणं नाही. आमचा लढा आम्ही लढणार, जिंकू हरू नंतरचा विषय, पण आमचा लढा आम्ही लढणार. आम्ही सत्याच्या मार्गावर आहे, आम्ही मागं नाही हटणार.
एक सगळ्यात महत्वाचा तुम्हाला प्रश्न विचारतो. आज असं म्हणलं जातं दलित समाज जे आहे SC कास्टमध्ये, शेड्यूल कास्ट ज्याला आपण म्हणतो, एक स्टंट करतात, पैशासाठी स्टंट करतात, धनदांड लोकांवरती खोटे गुन्हा दाखल करण्यासाठी जातात, असं काही म्हटलं जातं. यामध्ये तुमचं काही तथ्य आहे का? काय सांगणार आहे या संदर्भात तुम्ही?
आमच्या ह्याच्यात काही तथ्य नाही. आम्ही जात पात असलं मानत नाही. आम्ही अजून जात आमची कुठली हे लोकांना माहिती नाही. आम्ही तसं काही आणि आम्हाला स्टंट आहे ते आहे म्हणून मी सांगतो तुम्हाला. घातला आमची एक साधी कंप्लेंट होती, म्हणजे ह्यांना वेगळंच करायचं होतं, ह्यांना हे सगळं जागेचं पोतण रचायचं होतं, आमची जागा लुबडायची होती, म्हणून त्यांनी डायरेक्ट आमच्या जातीवर हाल कुणाला एक तुझ्या आईहून शिवी दिली म्हणून लोकांना राग येत नाही, इग्नोर करतं माणूस, बापाहून दिली तरी इग्नोर करतं, पण ज्या माणसाचं रक्त खवळतं जेव्हा त्याच्या जातीला हात घालतो तेव्हा रक्त खवळतं. आणि त्यांनी तोच स्टंट आमच्या सोबत केला, कारण की कागदोपत्री ते आमच्या सोबत लढू शकत नाही. आम्ही आरशासारखे क्लीन माणसं आहेत कागदोपत्री.
ते पण एवढ्या लहान मुलांना तुम्ही एवढ्या मोठ्या हवेवरून घेऊन चाललेला आहात न्याय मागण्यासाठी. एखादा अपघात घडला तुमच्या बरोबर, काय काय म्हणजे
आमच्या सोबत अपघात कधीच घडणार नाही. केलं तर ह्या लोकांकडनं जाणून बुजून या गोष्टी होणार आहे. कारण की आज आम्ही लढा देतोय की पोलीस प्रशासन, महानगरपालिका आणि हे जे गाव गुंड म्हणून येत आहेत, गावकरी म्हणून काय म्हणून येत आहेत. आता 50 वर्ष राहतो म्हणजे आम्ही बी गावकरीच आहे काय, पण जर धोका झाला तर आम्हाला फक्त ह्याच लोकांकडनं होणार आहे. जी गैरअर्जदार आहेत त्यांच्याकडनंच होणार आहे, कारण की त्यांचे लय मोठे मोठे कॉन्टॅक्ट आहेत.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वंचित घटकांसाठी प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर काम करतायत. वंचित बहुजन आघाडी त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. त्यांच्याकडे तुम्ही गेलेला आहात का, किंवा त्यांचे कुठले कार्यकर्ते तुमच्याशी कॉर्डिनेट कनेक्टिव्हिटी झालेत का, त्यांच्याशी काही संपर्क साधलाय?
आम्ही कुणाकडे गेलो नाही. आता जे आम्हाला रस्त्याने जेवढे कार्यकर्ते भेटले, आम्हाला जेवढं कुणी पाणी, कुणी खायला, कुणी काय दिलं, आमचं एवढंच कॉन्टॅक्ट झालं. याच्यात कुणाचं काही राजकीय माणसाचा किंवा कुणाचा काही हात नाही. आमची वैयक्तिक लढा आहे, आम्ही लढायला चाललो.
म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये एखादा आंबेडकरी चळवळीतला व्यक्ती जर तुमच्या न्यायासाठी पुढे येत असेल तर तुम्हाला नको आहे?
असं नाही. आमच्या सोबत ज्याला चालायचं आमच्या सत्याच्या लढाईमध्ये त्यांनी बाहेर खोला. आमच्या बहिणींच्या आबरू या लोकांनी नुसत्या डोळ्याने लुटली. आमची जर आबरू झाकता येत असेल तर ज्या आपण ह्याच नाही, प्रत्येक समाजाचा माणूस, कुठल्या बी समाजाचा माणूस, आमची जर ज्याला इज्जत झाकता येईल त्यांनी खुल्या मनाने आमच्या सोबत या. आमचं कुणाला बंधन नाही.
बाळासाहेब आंबेडकरांना काय सांगणार आहात जर ते बघत असतील तर?
आम्ही एवढं सांगू की आज तुमची लेकरांना त्यांनी पाण्यासाठी दारोदारी हिंडायला लावलं. आज आम्ही निघाले फक्त बाबांच्या संविधानाच्या जीवावर निघाले, मी कुणाच्या जीवावर नाही निघाले. म्हणजे माझ्या बापाचं संविधान जवळ जिवंत आहे तर मी लढत राहणार. आणि तुम्ही माझ्यासोबत येऊ नाही येऊ, माझा लढा चालू राहणार. मी सत्य आहे, माझं संविधान सत्य आहे, माझं संविधान जिवंत आहे. तर मी कुणाला, कुठल्याही कुठल्या बाईला, कुठल्या दादाला, कुठल्या गुंडाला मी भेणार नाही. आणि बाबांना माझं एवढं सांगणं आहे की बाबा आज मी पाण्यासाठी संघर्ष करतो, बघा जरा तुम्ही.
नक्कीच मित्रांनो, अंगावरती शहारे येण्यासारखं, डोळ्यातून पाणी, त्या भगिनींच्या डोळ्यातून पाणी येतोय. अर्थात मी जरी न्यूट्रल असलो तरीही माझ्या डोळ्यातून हा संपूर्ण प्रसंग पाहता पाणी येताना दिसतोय. ते देखील एक बोर्ड आहे ताई, जरा असं फिरा.
आणि अजून एक त्याच्यामध्ये विनंती आहेत, मुख्यमंत्री साहेब यांच्या त्रासामुळे आज आम्हाला भीक मागायची वेळ आली आहे. तक्रार घेणार कोण? हा खूप मोठा भयानक प्रश्न आहे, कारण महाराष्ट्रामध्ये जे SC असेल, ST असतील, जे वंचित समूह, जे वंचित घटक आहेत, अशा घटकांना एकंदरीत दाबण्यासाठी इथले प्रशासन सातत्यानं काम करत असते आणि त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ना कुठला पोलीस प्रशासन येतो, ना कुठली यंत्रणा येते आणि नाही कुठल्या सत्तेतला जो मंत्री असेल, खासदार असेल, आमदार असेल तोही येत नाहीये. म्हणून आज यांना एवढा लांब प्रवास करून पायी चालत जाताना आपल्याला दिसतंय. या लेकरांचा तुम्ही जर चेहरा बघत असेल तर पूर्णपणे सुकलेला आहे. बाळा, तुझं नाव काय?
नूतन.
किती वर्षाची आहे तू?
मी 10.
शाळेत जाती का? मग आज तू इकडे असं मम्मी तुझ्या आई बरोबर चालली आहे.
हो.
का, कशासाठी चालली तू?
माझ्या हातामध्ये 11 तारखेला ज्याच्यामध्ये सर्व पुरावे होते तो मोबाईल होता. तर एक मामा आला आणि त्याने मला मारलं, माझा हात पिरगळून तो मोबाईल हिसकावून घेतला. तेव्हापासून मी खूप आजारी आहे.
आज तू शाळा सोडून चालली, तू शाळा सुट्टी घेऊन चालली?
हो.
काय तुझं शाळेचं नाव काय?
साने गुरुजी आदर्श विद्यानिकेतन.
काळेवाडीमध्ये आहे का?
हो.
तू मोठा भाऊ आहे ना? नाव काय?
करण. करण.
तू एवढं भर उन्हामध्ये सगळं घेऊन चाललाय, शाळा सुट्टी करून चाललाय, कशासाठी चाललाय तू?
ते आमचं संडास बाथरूम ते महानगरपालिकेतून तोडत होते, त्यावेळेस मी व्हिडिओ काढत होतो. तर ते व्हिडिओ बंद करून मग व्हिडिओ बंद कर म्हणून पोलिसांनी मला हाणलं होतं.
तुलाच मारलं का? कुठं मारलेलं?
त्या गाल.
हा, आणि पोलीस स्टेशन मध्ये बघा कुठं आम्ही एक तुम्ही बघत असाल, एक 10 मिनिटं आम्ही थांबलो. हा जो धूळ आहे, पॉल्युशन जे आहे, ते पॉल्युशन त्रास होत नाही आम्हाला. आणि भर हवेनी हे लोक चाललेले आहेत. त्यांचे अंग बघा, किती दिवस ते लोक चालत चाललेले आहेत आणि तिकडे जात असताना त्यांच्या अंगावर धूळही तेवढंच पडतो आणि त्यांना कुठलीही सुख सुविधा नाहीये.
घालण्याचा प्रयत्न केला गेला.
पण तुम्ही स्थानिक ठिकाणीच तर तुमच्या इकडचे कुठल्या तरी एखाद्या आंबेडकरी चळवळीतल्या एखाद्या नेत्यांना वगैरे का भेटलं नाहीये?
प्रशासनाचा जिथं आपण आमदारावर जरी कंप्लेंट द्यायला गेलो किंवा प्रधानमंत्री जरी द्यायला गेलो, भला खोटी देऊ द्या, तरी त्यांचं काम आहे कंप्लेंट घ्यायचं. हे काम पोलिसांना दिलेलं आहे. प्रशासनात जर काय करू शकत नाही, कोणाची मदत घ्यायची?
प्रचंड वेदनादायी हा संपूर्ण घटना. मला वाटतं की ह्या महिनाभरामध्ये हा पहिलीच मी देतोय की एवढं भयंकर असं की पाण्या करून त्यांची तक्रार पोलिसांनी घेतलं जात नाही. एक पोलीस चौकीमध्ये पोलीस स्टेशन आणि पोलीस स्टेशन साफसफाई केल्यानंतर तुमची तक्रार घेतली जाईल असाही बोल. त्या लहान जे मुलं आहेत त्या मुलांना देखील मारण्यात येतं आणि मग असं करावं लागतं. मित्रांनो, हा करणं खूप गरजेचं आहे. आज मगाशी ते ताई म्हणाल्या की त्यांचे वेगवेगळ्या चॅनलवाल्यांनी त्यांचे मुद्दा उचलले होते, परंतु ते मुद्दा पूर्ण त्यांनी मांडणी मांडल्यानंतर देखील ते मुद्दा त्यांनी मीडियामध्ये दाखवलं नाहीये, ते लपून ठेवलं. म्हणूनच Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha, अशा वंचितांचा आवाज उचलण्यासाठी आपला चॅनल नेहमी सातत्याने काम करणार आहे. त्याचबरोबर संघर्ष देखील आहे. संघर्ष आणि वंचित हे दोन्ही एकंदरीत या राष्ट्रामध्ये वंचितांना न्याय मिळवून देण्यासाठी काम करत आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया नक्की नोंदवायला अजिबात विसरू नका आणि लाईक, शेअर, कमेंट करा. बहुजनवादी, आंबेडकरवादी पत्रकारितेला मोठं प्रोत्साहन द्या, बळ मिळेल एवढंच बोलतो, इथेच थांबतो. तुर्तास धन्यवाद.